Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी_चिंचवड शहर पत्रकार संघातर्फे महापालिकेच्या पदोन्नती झालेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार. पत्रकार संघाच्या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक. पिंपरी_चिंचवड शहर पत्रकार संघातर्फे पिंपरी_चिंचवड महापालिकेतील पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांचा नुकताच गौरव करण्यात आला. पत्रकार संघाच्या आयोजित अभिनव उपक्रमासाठी शहराच्या विकासात मोलाचा वाटा उचलणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला असून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात प्रमुख महापालिका शहर अभियंता श्री मकरंद निकम, मुख्य अभियंता श्री संजय कुलकर्णी, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोकणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महापालिकेतील कै भावी कांबळे पत्रकार कक्षामध्ये झालेल्या या कार्यक्रमासाठी यशवंतराव चव्हाण हॉस्पिटलचे प्रमुख अतिरिक्त आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभयचंद्र दादेवार, सहशहर अभियंता गट्टुवार बापूसाहेब गायकवाड, कार्यकारी अभियंता सूर्यकांत मोहिते इत्यादी उपस्थित होते. पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांमध्ये सहशहर अभियंता सुनील उर्फ दादा भागलानी, माणिक चव्हाण, नगर सचिव श्री मुकेश कोळप, स्थापत्य कार्यकारी अभियंता हेमंत देसाई, उपमुख्य लेखाधिकारी व वित्त अधिकारी अरुण सुपे, लेखाधिकारी गायकवाड यांचा समावेश होता. उपस्थित सर्व अधिकारी आणि सत्कार मूर्तींना संघटनेच्या वतीने सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि शुभेच्छा देऊन अधिकारी वर्गाचा सत्कार करण्यात आला. पत्रकार संघाच्या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पिंपरी_चिंचवड शहर पत्रकार संघातर्फे पत्रकारांसाठीच आरोग्य चिकित्सा शिबिर, एकावन्न हजार रोख रकमेसह जीवन गौरव पुरस्कार प्रदान, शहरातील विविध क्षेत्रातील उत्तुंग कार्य करणाऱ्या दहा मान्यवरांचा सन्मान सोहळा, दिवाळी फराळ, पत्रकार दिन समारंभ यांचे आयोजन केले जातात. पिंपरी_चिंचवड शहर पत्रकार संघ ही संघटना सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवते. पत्रकारिता, सामाजिक प्रश्न, शिक्षण, आरोग्य आणि प्रशासन यामध्ये सकारात्मक संवाद घडवण्यासाठी संघटनांकडून नियमित उपक्रम हाती घेतले जातात. भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचा निर्धार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. महापालिकेमध्ये पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाच्या अध्यक्ष सायली कुलकर्णी, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील उर्फ बाबू कांबळे, विनय लोंढे, रेहान सय्यद, प्रवीण शिर्के, मुकेश जाधव, दिलीप देहाडे, देवा भालके, संतोष जरण, गणेश शिंदे, जितेंद्र गवळी, शबनम सय्यद इनामदार इत्यादी पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांनी परिश्रम घेतला. यावेळी महापालिकेतील विविध विभागांमधील अधिकारी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांनी केलं, तर प्रस्तावना डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे उपाध्यक्ष शिवाजी खोडे यांनी केले.
पुणे तसेच पिंपरी_चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.